बोरकर परिवारातर्फे सावरगाव बसस्थानकाजवळ पानपोई. नागभीड तालुक्यातील सावरगाव येथील बोरकर परिवारातर्फे गुढीपाडव्याच्या मराठी नववर्षाच्या निमित्ताने स्वर्गीय डॉक्टर भिवाजी बळीरामजी बोरकर सावरगाव यांच्या स्मृती प्रित्यर्थ सावरगाव बस स्थानकाजवळ थंडगार पाणपोईचे सुरुवात करण्यात आली. नागपूर ते चंद्रपूर महामार्गावर सावरगाव येथे बस स्थानकाजवळ प्रवासी थांबत असतात. तसेच परिसरात ये जा करणाऱ्या वाटसरू तसेच प्रवाशांना उन्हाळ्यात सुद्धा थंडगार पाण्याची व्यवस्था व्हावी या उद्देशाने बोरकर परिवारातर्फे निशुल्क पानपोईला सुरुवात करण्यात आली. यावेळी विश्वेश्वर बोरकर, शिक्षक घृष्णेश्वर बोरकर, पोलीस पाटील रवींद्र बोरकर, रुकाजी बोरकर, छोटू बोरकर, डेकेश्वर परवते, दरवेश बोरकर, नानू सहारे, प्रशांत मुंगमोडे, लक्ष्मीकांत ठिकरे आदी उपस्थित होते. प्रवाशांनी पाणलोईचा उपभोग घ्यावा, आपली तृष्णा भागवावी असे आवाहन बोरकर परिवारातर्फे करण्यात आले. प्रतिनिधी शालिनी गव्हाणे, News 24 aapki awaz.